नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि प्रत्येकाचे श्रावण सोमवार असतात. तर आपण श्रावण सोमवारसाठी छान असे साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत आणि तेही चीज घालून बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे मी 3 छोटे कप साबुदाणा घेतलेला आहे. तर तुम्हाला वजनाच्या प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही पाव किलो साबुदाण्याचे, अर्धा किलो साबुदाण्याचे बनवू शकता. तर इथे मी साधारण पाव किलो साबुदाण्याचे वडे बनवणार आहेत. तर शाबू काय करायचं आहे, आपल्याला ओव्हरनाईट भिजत ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्री शाबू भिजत ठेवू शकता. तर बघू शकता शाबू भिजेल एवढं त्यात पाणी ठेवायचं आहे. आधी शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि त्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर बघू शकता रात्रभर भिजल्यानंतर साबुदाणा खूप छान असा फुगलेला आहे आणि छान भिजलेला पण आहे. दुसरी गोष्ट, तो अजिबात चिकट झालेला नाही आहे. जेवढं आपण पाणी त्यात ठेवलं होतं ते योग्य प्रमाणात होतं, ते पूर्ण शोषून घेतलेलं आहे साबुदाण्याने. आता त्यानंतर आपल्याला साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहेत. तर 3 मीडियम साईजचे मी इथे बटाटे घेतलेले आहेत, जे आपण आता बॉईल करायला ठेवून देऊयात. तर ते छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत, अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजे, चांगले कुस्करता आले पाहिजे. त्यानंतर आपण वड्यामध्ये तर आपण जास्त काही साहित्य घालत नाही. नॉर्मल आपल्याला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही फक्त रेड चिली पावडर असते ती ॲड करू शकता किंवा मग मिरची ॲड करू शकता. आता मिरची यासाठी मी मोठे तुकडे ठेवले, जेणेकरून लहान मुले पण असतात जे खाताना त्यांना ते काढून खाता येईल. तर इथे आपण मिरचीचे तुकडे छान कट करून घेतलेले आहेत. आता जो साबुदाणा आहे तो आपण त्याच्यात मिक्स करून घेऊयात. तर शाबू ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर शेंगदाण्याचं कूट थोडं जाडसर असेल किंवा मीडियम असेल तरी चालेल, खूप जाडसर न ठेवता मीडियम ठेवा, म्हणजे छान असं त्याच्यामध्ये मिक्स होईल. त्यानंतर तेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मी 1 टेबलस्पून इथे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे ओलं खोबरं असतं ते मिक्स केलेलं आहे, पण हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर मिक्स करू शकता, अदरवाईज नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. तर इथे मी अजून छान लागेल यासाठी मी थोडंसं खोबरं मिक्स केलेलं आहे खिसून. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या साईडला बटाटेही छान असे बॉईल होत आहेत. बघू शकता इथे तिन्ही बटाटे आपले छान बॉईल झालेले आहेत. तर आता ह्याची आपण साल काढून घेऊयात आणि हे बटाटे आपल्याला साबुदाण्यामध्ये छान असे कुस्करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला vada बनवताना त्याचं व्यवस्थित बाइंडिंग झालं पाहिजे किंवा तो vada प्रॉपर बनला पाहिजे, यासाठी आपल्याला हे बटाटे छान असे कुस्करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता बटाटे खूप गरम आहेत.
आता साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. थोडे बटाटे गरम आहेत पण शाबू थंड असल्यामुळे मिक्स करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता छान पद्धतीने मिक्स होते आणि खूप कमी वेळात होतात, जास्त वेळ लागत नाही. फक्त शाबू आपल्याला रात्री भिजत ठेवला म्हणजे आपण सकाळी ते झटपट बनवू शकतो. तर आपण इथे एक vada बनवून बघूयात व्यवस्थित होते की नाही. बघू शकता छान अशा प्रकारे vada आपला बनत आहे. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की आज आपण चीज ॲड करणार आहोत आपल्या साबुदाण्याच्या वड्यामध्ये. तर इथे मी 2 चीजचे क्यूब घेतलेले आहेत. तर आज हे आपण ह्या क्यूबला छोट्या छोट्या क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. आणि वड्यामध्ये तुम्ही एक तर खिसून ॲड करू शकता किंवा तुम्ही छोटे छोटे क्यूब ॲड करून वड्यामध्ये त्याला ॲड करू शकता. तर इथे आपले क्यूब पण कट करून झालेले आहेत. आता जेव्हा आपण vada बनवायला घेणार त्यावेळेस आपल्याला त्या वड्यामध्ये छोटंसं होल करून त्याच्यामध्ये क्यूब ठेवायचा आहे आणि मग तो vada प्रॉपर बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा vada बनवून घ्यायचा आहे आणि खूप छान वडे बनत आहेत आपले, कारण त्याच्यात योग्य प्रमाणात बटाटेही मिक्स केलेले आहेत. अजिबात पीठ पातळ झालेलं नाही आहे, छान असं घट्ट झालेलं आहे आणि प्लस वडे पण बनत आहेत आणि सुटत नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकी सगळे वडे बनवून घेऊयात. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता सगळे वडे जे आहेत आपले बनवून झालेले आहेत. तर आता आपण ह्याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेल इथं गरम झालेलं आहे, बघू शकता. तर तुम्ही तेलामध्ये 2 किंवा 3 वडे सोडून त्याला छान फ्राय करू शकता. तेल चांगलं गरम करा आणि नंतर मीडियम फ्लेमवरती वडे चांगले क्रिस्पी होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत त्याला छान असं तळून घ्या. बघू शकता खूप छान असे वडे तळले जात आहेत. तर अशा पद्धतीने खूप छान चीझी वडे बनतात साबुदाण्याचे. बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे वड्यांना. तर आता श्रावण महिना चालू आहे, तर कोणाचे श्रावण सोमवार असतात, बाकीचे उपवास असतात. तर अशा उपवासाला तुम्ही एकदम झटपट तयार होणारे वडे बनवू शकता किंवा लहान मुलांना आवडतात, त्यामुळे लहान मुलांसाठी तुम्ही एनी टाईम असे साबुदाण्याचे वडे बनवू शकता. बघू शकता इथे आपले वडे जे आहेत रेडी होत आहेत. आणि हे वडे तुम्ही नुसते खाऊ शकता किंवा मग दही असेल तर दह्यासोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता, खूप छान लागतात ते. बघू शकता छान असे क्रिस्पी वडे आपले इथे रेडी झालेले आहेत. आता त्यातला एक vada मी कट करून दाखवते तुम्हाला, आतमध्ये चीज मेल्ट झालेलं असणार. तर चीज ॲड केल्यामुळे ते वडे खायला अजून छान लागतात. बघू शकता यातलं चीज जे आहे ते पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. Thank you guys.